काम डिस्टर्ब केलं मग काय करताय दादा तुम्ही पंचवीस वेळा आला इथं तेच तेच विचारायला तुम्हाला सांगितलं वेळ लागणार आहे थांबा इथं दोन मिनट तुम्हाला सांगितलं मी कारवाई होणार काही करताय अरे आम्ही करत असलेल्या कामात तुम्ही आता काय निर्माण करताय मला पण ही काय चालू आहे कुठं बोला तुम्ही काय सगळे बोलायची गरज काय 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 नाही तुमचं मी तुम्हाला पहिलं नाही काय विचारला तर मी सांगितलं तुम्हाला बरोबर मी साहेबांनी माझ्या शेंडे साहेब कोणते साहेबांनी सांगितलं खाडे साहेब कोणते खाडे साहेब ती धरून घेतो ते त्यांनी काय सांगितलं तर मी त्यांना बघते फोन आम्हाला आता दहा वेळा परत येऊन आठ करू नका ठीक आहे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की वेळ लागेल कोणी दाखल करायची वेळ चालू आहे ना, ना इतला? ते सांगा ते नाही सांगू शकत आता किती वेळ लागू का आम्ही काय सांगणार मग कोण सांगणार बरोबर आहे काम चालू आहे ना माझं तुमचं काम कवर चालणार आहे याला चालणार आमचं काम रात्रभर चालणार आमचं काम रात्रीवर चालू असत दहा गुण दाखल करायचं आम्हाला ठीक आहे तुम्ही तर नागरिकांच्या सण तुम्हाला किती वेळ लागतो तेवढा साहेब वेळ नसतो लागतो संधी नागरिकांच्या रंगणीत वेळ एक तासाच्या आज गुन्हा करावा लागतो कोण म्हणते मी सांगतो नागरिकांची सण ते नाही वरिष्ठांना विचार नाही आता मला फक्त अडचण निर्माण करू नका मी काम करतोय मला आयडी कुठे आयडी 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 हे हे माहिती पत्रकानुसार दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस नुसार नाही प्रत्येक शासकीय कार्यालयात शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस ओळख पत्र घालणं बंधन तुझी माहिती बाकी ड्रेसवर ठीक आहे माझं काही दिवशी काय कारवाई नाव काय सांगितलं घेटी संदीप भास्कर तुझं रेकॉर्ड चालू ना होता मला तुमचं नाव सांगा いただきます。